हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता जे जे गणपती बसवतात ना त्यांच्या घरी सगळ्यांच्या घरी साफसफाईची गडबड चालू असते आणि तशीच गडबड आज माझ्याकडे पण आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता इथं मी वरती पडदे बिडदे सगळे धुवून वाळत घातलेत. आता तुम्हाला दाखवते बाकीचं आता काय काय करायचं आहे ते मला. तर हे बघा, हे पडदे वगैरे काढलेत मी, इथल्या दरवाजाचे पण काढलेत. आणि आता ही खिडकीला आहेत ना ते पडदे तर कायम लावूनच असतात इथं. आणि आता ही सगळी खिडकी पण मला पुसून काढायची. परत हे बघा, पडद्यांच्या पाठीमागं आता एवढे होत नाही क्लिनिंग ना, तर इथे खिडकीमध्ये थोडीशी धूळ वगैरे. आता हे मंदिर वगैरे सगळं मी असं पुढं घेणार आहे, ते खिडक्या वगैरे सगळं. आज म्हणजे पूर्ण हॉलची साफसफाई करायची आणि त्याच्यानंतर जर वेळ भेटला तर मग किचनची पण साफसफाई करणार आहे. आणि कारण उद्या मला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळं मग जी साफसफाई आहे ना ती सगळी आजच मी कंप्लीट करणार आहे. तर आता बघा सगळं घरातलं आवरले, आता वाजलेत 12 आणि आता मी साफसफाईला सुरुवात केली. तर चला मग व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहा शेवटपर्यंत.
खरंच बाप्पांची स्थापना करायची म्हटलं ना की खूप उत्साह असतो प्रत्येकाच्या अंगात, स्पेशल करून लहान मुलांच्या जास्त. पण सगळ्यात जास्त आवरावर आणि सगळं साफसफाई वगैरे करायला लागते ती महिलांना. तर तीच माझी इथं चालू होती. तर सगळ्यात आधी मी देवघराच्या पाठीमागे ना, आता बघा किती धूळ येते खिडकीमध्ये, त्यामुळे आता ती आधी झाडून साफ करून घेतली. आता तशी तर मला धुळीची ॲलर्जी आहे हे माझ्या नंतर लक्षात आलं, त्यामुळे मी गेले आणि पटकन आहे ना स्टोल बांधून आले की सगळं शिंकायला चालू झालं होतं माझ्या त्याच्यामुळं. आणि ह्या हे वरती ना देवघराच्या वरती ना सगळं बोर्ड वगैरे ठेवलेलं आहे वायफायचं ना, त्याच्यामुळे तिथं पण थोडीशी धूळ बसली होती ना, मग ते पण मी आधी झाडूनच वरच्यावर झटकून घेतलं. आणि बघा किती त्याच्या पाठीमागे आहे ना आता किती धूळ होती, देवघराला पण झाले होते जाळ्या पाठीमागून, तर ते पण चांगलं व्यवस्थित झटकून घेतलं देवघर आणि पाठीमागच्या सगळ्या जाळ्या काढून घेतल्या. आणि इकडच्या साईडला पण कोपऱ्यामध्ये साफ करायला गेले तर माझं CCTV कॅमेऱ्याचं मॉनिटर पण बंद पडलं बघा. हलव हलव झाली ना की वायरी थोड्याफार हलल्या ना की लगेचच ते बंद होतं, त्यामुळे ते चालू करायचं होतं मला. पण मी आधी म्हटलं आधी खिडक्यांच्या काचा स्वच्छ पुसून घ्यावं ओल्या कपड्यांनी सगळे, ते साईडने खिडकीला जे केलेलं आहे ना मार्बलनी ते तर एवढं सुंदर दिसतं, पण पडदे लावले ना का ते दिसतच नाही. पण नंतर मी म्हटलं की देवघर आता पूर्ण भिंतीला मी टच करून ठेवणार आहे, कारण इथं टेबल ठेवायचं आहे मला गणपती बाप्पांना बसवण्यासाठी, तर त्यामुळे मी म्हणलं आधी पडदे लावून घ्यावं आणि नंतर भिंतीला टच करून देवघर उभं करावं म्हणून मग ते आधी खिडकी पूर्ण क्लीन करून घेतली आणि त्याच्यानंतर बाहेर जे गेले पडदे थोडेसे आंबट ओलेच होते, आता मशीनमध्ये धुतले होते, वाळले होते बऱ्यापैकी, पण ऊन नव्हतं ना त्याच्यामुळे थोडेसे ओले होते, पण म्हटलं जाऊ दे, तसे पण आता असे पसरून राहिल्यामुळे ते व्यवस्थित वाळलेच जाणार आहेत. आणि फॅन पण चालू होता घरामध्ये, त्याच्यामुळे तेवढे सुकून जातील म्हटलं फॅनच्या हवेने, त्यामुळे ते थोडेसे आंबट ओले आहेत ना पडदे तेच मी इथं लावून घेतले.
आणि खरं सांगू का, मुलं घरी असले ना मदत करतात, पण गोंधळ आणि एवढा असतो ना, दोघांचे भांडणं पण भरपूर असतात. त्याच्यामुळे मी ना घरात जेव्हा केव्हा एकटे असते ना तेव्हाच मी अशी काम करायला घेते, कारण मला घरात पूर्ण शांतता लागते, कोणाचं डिस्टर्ब चालत नाही. आणि मग तेवढ्यात ना कामं पण एवढी पटापट होतात ना की कोणाच्या मदतीशिवाय पण मला काय वाटत नाही. टीव्हीचा आवाज कानावर पडत असतो नॉनस्टॉप आणि आपला हात आणि पाय चालू असतात हे काम करण्यासाठी. तर हा टेबल आहे ना आता मी माझ्या भाडेकऱ्याच्या रूममध्ये होता आणि आता ते गावाला चालले होते म्हणून मी म्हटलं मला गणपती बसवायचा टेबल, मग तेवढा द्या मला काढून, कारण तोपर्यंत तुम्ही काय येणार नाही. तर त्या टेबलला एवढं चिकट आणि मेनचट झालं होतं ना, तर अक्षरशः तारेच्या घासणीने मी साबणाने असं घासून काढलं, नंतर ओल्या आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलं. तेव्हा कुठं तो टेबलचा वरची बाजू आहे ना ते लाल कलरचं सनमाईक व्यवस्थित असं चमकायला लागले बघा. खरंच आपली वस्तू दुसऱ्याला दिली ना तर व्यवस्थित एवढं वापरत नाही हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळे म्हणलं आता काय मी परत टेबल देत नसते वापरायला. माझ्या घरात अडचण झाली तरी चालेल, पण मी आता घरातच ठेवणार. अडचण नव्हती पण जागा होती त्यांच्या रूममध्ये म्हणून मी ते दिला होता वापरायला. म्हणलं तसंच पडू नये त्यामुळे तुम्ही वापरा म्हणून दिला होता, पण एवढा खराब करून दिला ना टेबल एकदम चिकट. आणि दुसऱ्याला द्यायचं म्हटलं साफसफाई करून तरी द्यावं का नाही, तर तसंच मागितलं तर हा असा त्यांचं सामान काढून घेतलं आणि हा असा टेबल मला आणून दिला घरामध्ये. तर खरंच फार लोक विचित्र असतात. तर त्याच्यानंतर आता ह्या बरण्या बघा, ह्या बरण्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या. तर ह्या 12 बरण्या मी मागवल्या होत्या 380 रुपयाच्या. ह्या खरं तर मी माझ्या बहिणीसाठी मागवल्या होत्या, कारण तिला त्या खूप आवडल्या होत्या. ती मला म्हटली की तूच मला त्या ऑर्डर कर आणि मला घेऊन पण ये. तर त्या पण मी व्यवस्थित करून ठेवल्या. आणि तो बॉक्स आता मला उद्या जायचं होतं तिच्याकडे ना, तर त्यामुळे तो बॉक्स पण मी असा समोरच ठेवला. आधी टेबलवर टिपॉय ठेवला. खरं तर टिपॉयची जागा तिथं मंदिराच्या शेजारीच असते, पण आता टेबल ॲड झाल्यामुळे टिपॉय कुठे ठेवायचा हा प्रश्न होता. त्याच्यामुळे मग मी आता ते काचेचं असल्यामुळं पण आहे ना नको इथं तिथं मध्ये ठेवायला, म्हणून मी टेबलवरच ठेवून दिला. आणि सगळं अस्ताव्यस्त पडलेलं सामान जिथल्या तिथं ठेवायचं काम चालू आहे इथं. आणि व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं. म्हणलं आता झटकून पण घ्यावं, कारण जाळ्या तर अजिबात नाही आहे घरामध्ये, पण एक थोडंसं हात मारून घ्यावं म्हणून मी चेक करून घेतलं. तर जाळ्या अजिबातच नव्हत्या घरामध्ये, कारण जाळ्या मला झालेल्या अजिबात आवडत नाही. मी सारखं एक जाळी जर दिसली ना पूर्ण घराच्या साफसफाई करून घेत असते या झाडूच्या मदतीने, जाळ्या काढायच्या झाडूच्या याने. आणि गॅलरीत मात्र आहे ना त्या कपड्याच्या स्टँडची थोड्याशा दिसल्या तिथं, त्या पण लगेच मी हातासरशी नाही का काढून घेतल्या पटापट. सगळं स्वच्छ करून झालं होतं. त्याच्यानंतर मला आहे ना सोफ्याची पण साफसफाई करायची होती, कारण त्याच्या जे आतमध्ये ठेवलेलं डेकोरेशनचं सामान आहे ना गणपती बाप्पाचं, ते पण मला काढायचं होतं. म्हटलं साफसफाई करायच्या आधी, झटकून घेण्याच्या आधी ते पण करून घ्यावं म्हणून मी सगळ्या उशा वगैरे इथं बाजूला काढायचं काम चालू आहे. आता गाद्या दिसायला दिसतात, पण ह्या मला एकटीला काय काढता येत नाही. काढायच्या म्हणलं ना मोठी कसरत असते मला ती काढायचं म्हटलं ना, खूप जड आहेत ना त्याच्यामुळं.
तर आत्ताच सगळी हॉलची साफसफाई करून झालेली आहे, तुम्ही बघितलीच. तर तुम्हाला मी दाखवते की आता फायनल लुक कसा झाला आहे हॉलचा ते, एक मिनिट. तर हे बघा, आता हे काय होते ना, खिडकीमुळे ना असं व्यवस्थित दिसत नाही इकडं. हे बघा, हे पडदे वगैरे लावून घेतले तिथं, दरवाजाला पण लावून घेतलेत पडदे. आता हे सोफ्यांना आहे ना खाली टाकायला मला कवर घ्यायचे आहेत, पण तोपर्यंत माझ्याकडे जो पहिला सोफा होता ना त्याच्यासाठी मी डबल कवर घेतले होते. काही दिवस हे वापरायचे आणि काही दिवस ते दुसरे. तर एकच कवर मी गावाकडे पाठवले, हे माझ्याकडेच होते इथं. तर मग आता सध्या तरी मी हेच कवर टाकले बघा व्हाईट कलरचं, ते पण छान वाटते. पण वरच्या साईडला नाही ना, इथं ह्या बाजूला वरती नाही ना, त्याच्यामुळं मग आता अजून चाललं आहे माझं घ्यायचं. आणि TV unit आहे ना, हे सगळं असं पुसून काढलं ओल्या कपड्यानी असं बघा. त्याच्यावर थोडीफार अशी धूळ पडली होती ना, तर ती सगळी अशी मस्त अशी चकाचक पुसून काढली हे बघा. आणि थोडंसं देवघर ह्या बाजूला सरकून घेतले, जेणेकरून इथं टेबल बसेल. आणि त्याच्यावरती मला आता जे माझं होतं ना सामान सोफ्यामध्ये, हे डेकोरेशनसाठी त्या पिशवी दिसते बघा कॅरीबॅगमध्ये ते. आणि हा बॉक्स तो बरण्यांचाच आहे, तो पण मी सध्या तरी इथंच ठेवला आहे, नंतर मग मी ते घासून वगैरे ठेवून देईल. आणि हे बघा, मग टिपॉय सध्या वरती मांडला आहे, टेबलच्या वरती ठेवला आहे सध्या तरी. आणि इथं देवपूजा वगैरे करून घेतली मी. हे बघा, इथले पण पडदे लावल्यामुळे एकदम भारी वाटतात, पडदे एकदम मस्त दिसतात हे. तर इथं पडदे लावले, टेबल लावला व्यवस्थित जागेवरती. आणि इथे हे सगळं सध्या असंच ठेवलं आहे. आता डेकोरेशन करायच्या वेळेस मग मी ते बाकीचं सगळं फालतूचं काढून टाकेन सामान सगळं जे लागत नाही ते. तर असं काहीतरी फायनल लुक झालेला आहे माझ्या हॉलचा, तुम्ही पाहू शकता. आणि इथंच टेबलवरती मी गणपतीची सजावट करणार आणि इथंच गणपती बाप्पा सॉरी. तुम्हाला माझं हॉलची साफसफाई ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता मी ना किचन साफ करणार आहे. तर चला मग आता किचनकडे वळूया. हॉल तर झाला आहे कंप्लीट सफाई करायला. तर दाखवते तुम्हाला, जेवढी सकाळपासूनची भांडी होती ना बेसिन मी तेवढी आधी घासून घेतली. आणि इथं पाठीमागे ना हे जे माझं कबड आहे ना, त्याच्यात जेवढ्या काही काचेच्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या मी इथं काढून घेतल्यात. हे बघा इथं हे बघा, हे सगळं आधी सगळं सावकाश काढून घेतलं, कारण ते जर हातातून एक निसटलं ना, पूर्ण असं खाली पडलं ना, सगळ्याचं पूर्ण खुळखुळा होऊन जाईल, सगळ्या काचा काचा होती. म्हणून आधी कोरडा हात केला आणि सगळं व्यवस्थित काढून घेतलं. हे इथं बरण्या वगैरे असतात इथं, इथं ग्लास सगळं काढून घेतलं मी खाली. आता हे बरण्यातलं आहे ना सगळं आता ह्या प्लेट्समध्ये मी काढून ठेवते. आणि बाकीचं काही सामान बघा इथं ठेवलं आहे. आणि इथं सार्थकचं चाललंय जिरा राईस खायचं काम, आत्ताच शाळेतून आलाय. आणि हे बाकीचं जे आहे ना किचनवरचं सामान, हे बाकी जेवढं काय खाली ठेवतं तेवढं ठेवलं आहे. <coughs> तर आता हे आधी सगळं बरण्या रिकाम्या करते, ही काचेची भांडी घासून बेडशीटवर सुकायला ठेवते. आणि मग त्याच्यानंतर हे सगळं जो कॉर्नर आहे ना वरतीपर्यंत ही स्टाईल वगैरे हे सगळं पाणी टाकून साबणाने स्वच्छ घासून घेते. आता बरेच दिवस झाले घासले नाहीत. आणि ह्या जाळीवर पण हे ना खूप असं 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 काळपट थर आलाय, आता याच्यातून दिसणार नाही कारण बाहेर उजेड होतं ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तर ते पण मला धुवून काढायचं. तर चला मी आधी ना ते सगळ्या बरण्या रिकाम्या करून घेते. कोरड्या भांड्या सगळं ह्या अशा प्लेट्समध्ये छोट्या छोट्या जेवढ्या जे बसल ते सगळं काढून ठेवते. आणि मग बाकीचं सगळं मग
आपल्याकडं काचेचे आहेत?
कोणते मग नाही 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 शहाणा
हे नाही का? कुठं गेले माझे चाकू?
चाकू याच्यात नाही का, त्यात असं भांड्यात बघ असं शोध जरा.
नाही. आता कुठं ती वाजत? मा मित्र काय भारी पुलाव आणतात.
होय खरं.
काय तमालपत्र आणलं दाखवायला. ती लगेच दुसऱ्या मित्राला आहे का, मी सोमवारी आपल्या दोघांना आहे ना पनीर पुलाव आणतो. हा ते म्हणते मला नाही आवडत तुझं का. असं खायला पाहिजे राव. बिर्याणी मसाला. तर बिर्याणी तर नाही आता पण.
आधी तर खिडकीचे काच, जाळी सगळं घासून घेतलं व्यवस्थित पाणी मारून मारून. त्या खिडकीच्या जाळीवरती ना पाणी मारून मग घासली ना की तोंडावर धूळ उडत नाही, नाही तर कोरड्या जाळीवरती जर घासणी फिरवली ना तर सगळं धूळ आहे ना ती किचनवर येते. एकदा असंच झालं होतं, त्याच्यामुळे तेव्हापासून मी आधी ना ओली करते आणि मग धुवून घेते. आता ही इकडची बाजू पूर्ण घासून स्वच्छ करून झाली होती आणि आता समोरची स्टाईल घासायची होती मला. खरं तर माझ्या किचनच्या बाबतीत आहे ना एक खूप मोठी चूक झाली आणि ती चूक तुम्ही करू नये ना म्हणून मी एक तुम्हाला टिप देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा की ज्या चुका माझ्या किचनच्या बाबतीत माझ्याकडून घडल्या घडल्या नाही त्या तर मला सुधारायच्याच होत्या, पण आता काही गोष्टी जे प्लंबर लोक आहेत ना ते त्यांच्या अनुभवाच्या सांगतात, पण मी माझ्या हिशोबाने त्यांना बरोबर सांगत होती गोष्ट, पण त्यांनी काय ते ऐकलीच नाही. तर हे बघा आता इथं माझे ही जे कबड आहे ना त्याच्या आधी मी फक्त आधी साधी कडाप्याची मांडणी केली होती. जेव्हा मी किचनचं ट्रॉल्यांचं फर्निचर केलं ना त्यावेळेस मी त्याला हे असे दरवाजे वगैरे बसून घेतलेत. पण आता माझ्या किचनच्या वरती समोर एकदम खिडकी नाही आहे, साईडला खिडकी आहे आणि किचनच्या समोर आहे ना हॉल आहे, त्यामुळे ना किचनला कधी पण गॅसच्या समोर खिडकी येईल ना हे बघायला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आता ते तर काही शक्य झालं नाही, आता ती तर चूक सुधारता आली नाही आणि आता येणार पण नाही. त्याच्यासाठी पण मला आता चिमणी बसवायची. जोपर्यंत मी आता गॅसच्या वरती चिमणी बसवत नाही ना तोपर्यंत माझी ही स्टाईल आहे ना अशीच खराब होणार आहे. तर माझं चाललंय प्लॅनिंग चिमणी बसवायचं, पण आता कधी योग येईल काय माहिती. आता हे बघा ही जी चूक मी केली ना ती सांगते. आता या खिडकीच्या शेजारीच आहे ना मी म्हटलं होतं की त्यांना इथं वॉश बेसिन करा आणि नळ पण फिटिंग केले होते प्लंबरच्या त्या माणसांनी. पण ज्यावेळेस तो मेन प्लंबर आला ना तर तो मला म्हटला की तिकडं कोपऱ्यामध्ये जिथं आत्ता माझं वॉश बेसिन आहे ना तिथंच असतं आणि शास्त्रानुसार पण तिथंच असतं असं त्यांनी काय काय सांगितलं. मग माझे मिस्टर म्हटले नाही नाही तुमच्या मनाने होऊ द्या, हिचं काय नाही. मग इकडचं बेसिन कॅन्सल केलं आणि तिकडं केलं. तर असं झालं ना किचन वाटा भरपूर मोठा आहे पण तिथंच माझी शेगडी असते आणि तिथंच वॉश बेसिन असतं आणि तिथलं जास्त वापर जिथं आहे ना तिथंच मग कमी जागा पुरते आणि इकडं हा ओटा फक्त काही ठेवण्यासाठी वगैरे कामाला येतो. आता या खिडकीच्या जवळ जर वॉश बेसिन केला असतं ना तर तो पूर्ण तिकडचा पूर्ण कट्टा पूर्ण वापरात आला असता, मला तिथं सामान वगैरे व्यवस्थित ठेवता आलं असतं. काय होतं ना मी जेव्हा इथं स्वयंपाक करत असते तेव्हा मुलं वगैरे जरा जेवण वगैरे आले, हात वगैरे धुवायला आले ना तर फार जपून धुवावं लागतं, नाही तर नाही का पाणी इकडे इकडे उडतं. म्हणजे ते जर इकडं असतं तर तेवढा ओटा पूर्ण मला व्यवस्थित वापरता आला असता. ही चूक आता मी करतच नव्हते, पण आता हे प्लंबरने सांगितल्यामुळं आणि माझे मिस्टर म्हटले की आपल्याला काय एवढा अनुभव नाही आहे, त्यांच्या याच्यानुसार होऊ दे म्हणून मग मी पण काय बोलले नाही. नाहीतर इथं खिडकीच्या शेजारी वॉश बेसिनसाठी आम्ही नळ पण काढले होते, फक्त किचन काढायचं म्हणजे राहिलं होतं, फक्त वॉश बेसिनचं भांडं बसवायचं राहिलं होतं. पण आता तसं सांगितल्यामुळं ते ऐकलं नाही आणि आता एवढा पश्चाताप होतोय ना मला की मी त्या का प्लंबरचं ऐकलं. दरवेळेस मी किचन साफ करताना मला दरवेळेस इतका पश्चाताप होतो ना, पण आता ते शक्य नाही आहे, कारण आता काय फोडतोड होऊ शकत नाही, कारण आता त्या प्लंबिंगच्या नाळ्या पूर्ण भिंतीतून गेल्या, प्लस त्याला स्टाईल पण आली, त्यामुळे आता काहीच होऊ शकत नाही. आता फक्त पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. शक्यतो किचनमध्ये आहे ना गॅसच्या समोर खिडकी येईल हे बघा आणि जेवढा स्पेस आपल्याला वापरता येईल ना ते बघा. ही जी चूक मी केली ना ती तुम्ही करू नका. तर आता मी सगळं वरची स्टाईल वगैरे सगळं ते कबड वगैरे सगळं पाणी टाकून घासणीने घासून घेतले. ते फारच चिकट होतं कारण खिडकी नसल्यामुळे सगळं वरती फोडणीचं जातं आणि त्याच्यामुळे मला वरती ना पोटमाळ्यावरती किचनच्या वरती काही ठेवता येत नाही, कारण ते मोकळंच ठेवायला लागतं, कारण सगळं फोडणीने वरती पण चिकट होतं ना म्हणून. आता ज्यावेळेस मी चिमणी बसवेल ना तेव्हाच ते वरचं फर्निचर पण मला करता येत नाही. जेव्हा मी चिमणी बसवेल ना तेव्हाच मला किचनचं वरती पोटमाळ्यांचं फर्निचर करता येणार आहे. त्यामुळे ते चिमणीसाठी सगळं काही किचनचं फर्निचर माझं थांबलेलं आहे. आता केव्हा चिमणी बसवायचं योग्य आहे ना ते देवालाच माहिती. तर आता बघा मी किचन इकडून पूर्ण साफ करून घेतलंय. तर किचन वाटा पाणी टाकून धुतला ना एवढा सुंदर आणि एकदा मस्त असा काळा कुळकुळीत असा तो हे दिसतो ना मार्बलचा दगड, एकदम भारी दिसतो किचन वाटा. तर इथं माझं चाललंय किचन धुवायचं काम. तर बरेच दिवस झाले हे चाललं होतं माझं साफसफाई करायचं, पण गणपतीत मी दरवर्षी गणपतीत पण साफसफाई करते आणि गणपतीत केली ना की त्याच्यानंतर डायरेक्ट दिवाळीच्या आधी साफसफाई करत असते. तर छान असं माझं किचन हे बघा मस्त स्टाईलवरतीपर्यंत पूर्ण घासून घेतली मी स्वच्छ सगळं. आणि हे पण बघा किती छान एकदम सुंदर चकचक करायला लागले. खिडक्या पण काचा ट्रान्सपरंट असल्यामुळे ना त्या पण एकदम स्वच्छ निघल्यात आणि एकदम भारी दिसायला लागले.
तर सगळी भांडी बिंडी लावून झालेत आणि इथली समोरची पण घासून झालेत. आता आयुषचं बघा इथं चाललंय मॅगी शिजवली, काय शिजवलं?
चायनीज.
चायनीज शिजवले, आता काय, आता पोरांचं कसं झालंय, नुसतं खायला पाहिजे रोज चाना चुना.
Hakka noodles. थांब थांब. हा.
आणि मी ते एवढी दमले ना. चला तुम्हाला दाखवते मी आज मला काय काय काम केलं. सरक रे आयुष बाजलो.
गॅस खराब आहे तुमचा.
राहू दे, असू दे खराब. अयो किती सांडवले आयुष,
अगं ती उतू गेली, मी माझी काही चूक नाही त्याच्यात.
अरे देवा. तर बघा पोरांच्या हातात असं किचन दिलं ना तर असं घाण करून ठेवतात. आता तूच साफ करायचे, मी आज साफ करणार नाही. तर हे बघा चक स्वच्छ घासून पुसून लावलेत इथं, मस्त छान दिसतंय.
सगळे
आणि स्टाईल पण किती भारी चमकायला लागली बघा, एकदम चकाचक. इथं खाली हात पुरण ना तेवढं घासते मी, पण वरती काय घासता येत नाही, कारण वरती ना म्हणजे नाही का वरती असं स्पेशल घासायला लागतं. आणि ते जाऊ दे आता. हे बघा इकडं वरती इथं 3 बारण्या होत्या, त्यात पोहे, का शेंगदाणे, एका मी हुलगा भरून ठेवला. आणि याच्यात पण काही कडधान्य आणि जे डोळ्यासमोर पाहिजे पटकन आठवता येईल असं काही लागतं ना, खोबरं वगैरे पटकन, तर ते ठेवले. आणि आता एका ह्या ह्याच्यात आहे ना मी गूळ ठेवला आहे, कारण त्यांना आहे ना जेवल्यानंतर काहीतरी गोड खायला लागतं म्हणून. तर अजून आहे ना आवरायचं राहिलं आहे. हे बघा आता काही भांडे घासून ठेवलेत मी इथं बरणे वगैरे, तर ते आता मी पुसणार आणि मग त्यात ते बाकीचं सगळे भरून ठेवते. तर इकडं बघा ह्या मांडणीवरचे पण डबे वगैरे सगळे घासून झालेत. हे बघा स्वच्छ घासून वगैरे झालेत. आता हे 2-3 जे राहिलेत ना, 2-3 जे राहिले दिसतात ना ते गॅलरी ते सुकायला ठेवलेत मी. <coughs> खरंच 1 BHK असं वाटतं खूप कमी आहे, अजून 1-2 रूम पाहिजे असं वाटतं. पण आज साफसफाई केली ना तर 12 वाजता सुरुवात केली होती, आता 6 वाजलेत तरी अजून राहिलेच आहे, म्हणजे अजून अर्धा तासाचं काम राहिले, प्लस स्वयंपाक पण राहिला आहे माझा करायचा. तर आयुषने तर आता काय ते नूडल्स करतोय चायनीज, आता त्या तो खातोय करून त्याचं त्याचं, कारण मला काही वेळच नाही, त्याला आल्यावर जेवला आहे, पण आता त्याला परत भूक लागली आहे, त्यामुळे त्याचं चाललंय बनवायचं काम.
हक्का नूडल्स.
आता किचन तर तुम्ही पाहिलंच, त्याने काय काय उतू घालून काय काय केलं एवढंच. आता मी काय म्हणत नाही त्याला, आता त्याने फरशी पुसायला पुसून घेतली सगळी. म्हणजे मला एवढी कंबर दुखते ना, उभंच राहत नाही मला, एवढी कंबर दुखते, स्टँडिंग काम झालं ना सगळं त्याच्यामुळं.
थोडी मदत चालती गाईज.
बळच आधी तर पुशीत पण नव्हता, नंतर पुस म्हणल्यावर बळच पुसली आहे आणि आता शायनिंग होते उगाच.
मला मी अशीच रोज मदत करतो, पण कधी व्हिडिओ आले नाही त्याचे.
हा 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 बघा बघा किती खोटं बोलतोय बघा, कॅमेऱ्यासमोर खोटं बोलतोय आहे ना. सार्थक माझ्या घरातले कामात मदत करतो, हा अजिबात करत नाही बरं का. आणि आता उगाच कॅमेऱ्यासमोर सांगतोय.
गाईज मी घरी नसतो.
हा गप गप हाताडे काही नको सांगू, चल. <laughs> तर आता मी जरा वेळ आहे ना, आता या सार्थकला दूध आणायला पाठवले, आता मस्त चहा करून तिथे आलं टाकून, तेव्हा जरा फ्रेश वाटायला मग राहिलेली ही कामं करून घेते मी.
दाखव. तर आज पूर्णच दिवस कामात गेला आणि संध्याकाळी मी मस्त असे मेंदूवडे बनवलेत. आता या तिघांचे खाऊन झालेत, मीच फक्त खायचे राहिले. तर मी मेंदूवडे एन्जॉय करते. तुम्ही मात्र माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.